लग्नानंतरची मॅच्युरिटी कशी आली हा प्रश्न विचारलास, त्याचं मी तुला एक उदाहरण देतो.
हं.
जसं आम्ही घर घेतलं तसं कामकाजाला सुरुवात झाली.
हं.
घर घेतल्यानंतरचं सांगतोय आता.
नंतर.
मग त्याचे खर्च आले, मग स्वतःचं घर म्हटलं म्हणजे स्वतःचं घर घेतलंय पण म्हणजे आता सगळं स्टेबल आहे असं नाही, आता ते घर जपायचं आहे. या सगळ्यामध्ये मला असं रिअलाईज झालं की अच्छा मी मी पण मला पण कामं येऊ लागली आहेत, जशी हवी आहेत तशी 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 येऊ लागली आहेत.
हं. तशी.
मीताला जशी हवी आहेत तशी कामं येत नव्हती त्या दरम्यान.
हं. हं.
त्याच्यानंतर आम्ही केली एक ट्रिप, आम्ही युरोप ट्रिप केली एक,
हं. हं, हं.
आणि तिथे त्या थॉट्समध्ये मीताला काय कुठनं कसं काय रिअलाईज झालं माहिती नाही, ती म्हणाली की मी जर का मला हवी तशी कामं येत नसतील, मी मला हवी तशी कामं जनरेट करते, मी स्वतःची कामं हां मी स्वतः जनरेट करते.
हां. आणि ती आता ते करतेय. हं.
सो जे तू ब्रँड डील्स वगैरे सगळं म्हणतेय हे तिनं सुरुवाती सुरुवातीला स्वतःचं स्वतः स्वतःची मॅनेजर बनून सुरुवात केली की करून टाकूया, की म्हणजे हे बॅक ऑफ the mind होतंच की सगळं प्रेशर माझ्यावर नको,
हं. वाह! हं, हं. हं. या.
आणि रडत बसून काही नाही होत ग, की
काही नाही होणार, की काम येत
की हे
मला काम नाही मिळत
नाहीये.
काम बरं असंही होत होतं त्या दरम्यान,
आहे, काम नाही येते, असं मी किती दिवस करायचं?
करणार, right.
You have to
असंही होत होतं
बरोबर आहे.
survive at a point.
त्या दरम्यान की इथे आलेलं आहे काम आणि झटक्यात निघून गेलेलं आहे.
हो, हे तर
म्हणजे इथपर्यंत आलंय की आता परवा जायचंय शूटिंगला, अरे ते निघून गेलं, परत एक काहीतरी झालं सिलेक्शन, अरे ते निघून गेलं, परत ते हे झालं. तर ती म्हणाली मी आता हे रडत नाही बसणार आहे, जे जे होईल ते होईल, मी स्वतःचं काम जनरेट करायला सुरुवात करते. जे तिनं फार इंटेलिजंटली तिच्या तिच्या जे काही बोलण्याच्या माझ्यावर जे वापरायची ते बोलण्याच्या टेक्निक्स ते आता ब्रँड्स बाबतीत वापराय.
आत्ता कौतुक करत होतास ना रे सिद्ध्या, आत्ता कौतुक पूर्ण तर होऊ दे ना रे राजा.
एक आपलं एक हिडन
<laughs>
खूप गोड झालं ते.
बघ की कसा.
हा मग मला जरा शुगर रश आला, पोहे खातोय.
<laughs>
हा तर हे सगळं तिनं करायला सुरुवात केली, त्याचे बेनिफिट्स हे तिला मिळायला लागले.
हं. हं.
आता आला दोन हजार चोवीस, हे मी या वर्षीची तुला गोष्ट सांगतोय. दोन हजार चोवीस सिनेमा रिलीज झालेला, माझे तीन सिनेमे लागोपाठ रिलीज झाले.
हं. बरोबर.
झिम्मा टू झाला, ओले आले झाला, श्रीदेवी प्रसन्न झाला.
हं. श्रीदेवी प्रसन्न. हं.
ह्या अख्ख्या ह्याच्यामध्ये मी सिनेमांना नाही म्हटलं, कारण प्रमोशन जर चार महिने चालणार होते तर मला काही सिनेमे करता येणं शक्य नव्हतं, कारण प्रमोशन म्हटल्यानंतर मी काम नाही करू शकणार.
हं. बरोबर.
तर नाही म्हणता म्हणता असं झालं की बापरे, आता डायरेक्ट त्या प्रमोशन दरम्यानच आमचं फर्स्ट क्लास दाभाड्याची चर्चा चालू होती.
First class Dabhade.
ते असं रिअलाईज झालं की हे शूटिंग जात आहे आता मे महिन्यात आहे, जानेवारी, फेब, मार्च, एप्रिल हे मी काय करू, असं सगळं झालं.
हं.
त्या दरम्यान आला स्लॅक माझा, मॉनिटरी स्लॅक, की बापरे आता आता फक्त घर सांभाळता येईल एवढं आहे, कारण ते आपण सेव्ह करून ठेवलेलं आहे.
हं, हं. या. एवढं आहे. हं, हं.
त्या दरम्यान मला दोन सिनेमे आले जे मी हाचल करून टाकतो या याच्यात की नाही बाबा आता आता चॉईस बीस सोडा, आता पैसे हवेत ते आपण करून टाक.
पैसे हवेत ना. हं.
ते हिनं मला एकदा बसवलं आणि म्हणाली तुला ते खरंच सिनेमे करायचे आहेत का?
हं.
मी म्हणलं हा, म्हणजे नाही खरं तर, पण they are giving good amount of money.
पैसे मिळतायत. Good money. हां.
तर ती म्हणाली चुपचाप घरी बसायचं, तुझा तुझा व्यायाम कर, तुला काय करायचं, व्हिडिओ गेम खेळायचा व्हिडिओ गेम खेळ, पैसे नाही आहेत ही रडरड करायची नाही, मी बघते हे पुढचे तीन महिने.
हो. हं, हं, हं.
म्हणजे फर्स्ट क्लास दाभाडेचं शूटिंग आहे ना, म्हणलं हो आहे आहे, ते काय ते सगळं सेट आहे, ते आहे.
प्रोजेक्ट आहे हातामध्ये.
ते म्हणले मी मी बघते, तू तुझं तू घरी बस आणि तू काहीच बघू नकोस, कशाचंच काही बघू नको.
वॉव! हं.
आणि मला असं झालं की वाव,
वॉव! <chuckles>
मी मी काहीच नाही करत. आणि मला म्हणजे आपण असं म्हणतो ना की यार पुरुषाला एक नाही नाही मा माझी माझी बायको कसं काय बघणार सगळं, माझी बायको कसं पैशांचं बघणार, मी बघायला, असं अर्धा दिवस झालं मला.
मेल इगो करेल. हं. हं.
नंतर मला रिअलाईज झालं की हे गिव्ह अँड टेक किती भारी आहे यार, मला हे फ्रीडम मिळतंय की माझी मी घरी बसू शकतो, कारण माझी बायको मला म्हणाली तू कामाचं टेन्शन घेऊ नकोस, मी बघते.
खरंय. हं.
नाही, आणि it was about time, कारण जेव्हा मी या सिच्युएशनमध्ये होते तेव्हा त्याने तेच केलं ना.
केलं.
पण मग म्हणजे काय, तो पुरुष आहे म्हणून त्याचं कर्तव्यच आहे का की ओके तुझ्याकडे नाही आहे काम तर आता मला तर करावंच लागणार, मला घर बघावंच लागणार, हे असं नसतं ना.
पार्टनरशिप म्हणतात याला. हं. हं.
It has to be both ways, right?
या.
आणि बाय गॉड्स ग्रेस ते व्यवस्थित होतं.
हं. छान. हं.
तर म्हटलं माझ्या हातात आहे आत्ता व्यवस्थित, तू तू चिल मार.
आणि
चिल मार.
<laughs>
वॉव!